श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज बावीस फेब्रुवारी. निर्हेतुक कर्मामध्येच भगवंत. खरोखरच आज आपल्याला आपले अंतरंग ओळखण्याची खरी गरज आहे. सत्कर्म असो किंवा दुष्कर्म असो, हेतूवर सर्व काही अवलंबून असते. पुष्कळ पुण्यकर्मे केली आणि काहीतरी विषयाचा हेतू मनामध्ये जर धरला तर काय उपयोग? काबाड कष्ट खूप केले, बायका पोरे टाकून बाह्यांगाने कितीही केले तरी मन जोपर्यंत तिथे नाही तोपर्यंत राम नाही भेटणार. मनाला भगवंताची तळमळ लागली तरच त्याचा उपयोग. निर्हेतुक कर्मात भगवंत असतो, म्हणून आपली कर्मे तशी करावी. खरे पाहता प्रापंचिका एवढे काबाड कष्ट साधकाला परमार्थिकाला नसतात. प्रपंचाच्या काबाड कष्टांपेक्षा निम्म्याने जरी भगवंताचे केले तरी खूप काही पदरात पडेल. ज्या स्थितीत भगवंताने आपल्याला ठेवले आहे त्या परिस्थितीतून त्याला ओळखणे सहज शक्य आहे. पण आपण विषयांकडे दृष्टी ठेवून कर्म करतो आणि भगवंत भेटत नाही म्हणून दुःखी होतो. याला काय करावे? दैत्य दानवांनी भगवंताची तपश्चर्या केली आणि समर्थांनीही केली. दानवांनी हेतू धरून केली, त्यामुळे त्यांना हेतूचा विषयाचा लाभ झाला, परंतु भगवंत अंतरला. या उलट समर्थांना भगवंताशिवाय दुसरा कशाचाही लाभ नको नको होता. त्या लाभामध्येच त्यांनी सर्वस्व मानले. उत्कट प्रेमामुळे भगवंताचा ध्यास लागतो. भगवंताला पाहून तू भेटलास, आता मला काही नको अशी वृत्ती झाली पाहिजे, तरच आपला मीपणा जो आहे तो मरेल. भगवंताचा हात पुढे आहेच, आपलाच हात त्याच्यापर्यंत पोहोचत नाही. बुद्धीपेक्षा आणि पैशापेक्षा सदाचरणाचे वजन जास्त असते. सदाचरण असून भगवंताची निष्ठा असेल आणि आहे त्या परिस्थितीमध्ये समाधान ठेवण्याची सवय असेल तर प्रापंचिक सुख लागते. सुख हे कुठून उत्पन्न करायचे नसून ते आपल्या वृत्तीमध्येच असते. मी भगवंताचा आहे, तसेच सर्वजण भगवंताचेच आहे. म्हणून भगवंतावर प्रेम केले की सर्व जगावर प्रेम बसेल. ज्याप्रमाणे भगवंताच्या प्रसादामध्ये एखादा कडू बदाम आला तरी सुद्धा आपण तो खातो, त्याचप्रमाणे भगवंताने एखाद्या वेळी दुःख दिले तर ते आनंदाने सोसायला पाहिजे. चिकित्सा थोडी बाजूला ठेवून भगवंताचे आपण स्मरण करावे. अंतःकरणाची शुद्धी नामाशिवाय नाही होणार. नामापरते काही नाही हे एकदाच ज्याच्या मनाने घेतले त्याला दुसरे काही सांगावे लागत नाही.
मीठ म्हणून जर साखर खाल्ली तर साखरेची गोडी आल्याशिवाय राहत नाही. त्याचप्रमाणे कोणत्याही परिस्थितीमध्ये जरी नाम घेतले तरी ते आपल्याला तारकच ठरेल, यामध्ये शंकाच नाही. आजचे बोधवचन, ज्याच्या मागे उपासनेचा जोर आहे तो जगामध्ये खरे काम करतो. जय जय रघुवीर समर्थ.